नमस्कार, आरंभ या यूट्यूब चॅनलवरती मी पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करते. तर मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीविषयीचे संपूर्ण माहिती पाहणार आहोत. श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे अठरा जूनला प्रस्थान होणार असून सहा जुलैला पंढरपूरमध्ये पालखी ही दाखल होणार आहे. हा पालखी सोहळा तब्बल चौतीस दिवसांचा प्रवास करणार असून पस्तीसाव्या दिवशी एकवीस जुलैला देहूत दाखल होणार आहे. तर मंडळी, चला आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्री संत तुकाराम महाराजांचे संपूर्ण पालखीविषयीची माहिती. त्या अगोदर जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा तीनशे चाळीसावा पालखी सोहळा अठरा जून रोजी श्री क्षेत्र देहूगाव येथून दुपारी प्रस्थान ठेवणार असल्याची माहिती संस्थानाचे अध्यक्ष जालिंदर महाराज मोरे यांनी दिलेली आहे. श्री संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हा अठरा जूनला सुरू होणार असून हा सोहळा सहा जुलैला पंढरपूरमध्ये दाखल होईल. येथे पालखी सोहळा सहा जुलै ते दहा जुलै दोन हजार पंचवीस अखेर मुक्कामी असणार आहे. हा पालखी सोहळ्यात तिथीचा क्षय झाल्याने अंथुर्णे येथील मुक्काम रद्द केला आहे. यंदा पालखी लोणी काळभोर पासून पुढे गेल्यानंतर दुपारच्या एक तासाच्या विश्रांतीसाठी शिंदवणे चौकात थांबणार आहे. हा पालखी सोहळा चौतीस दिवसांचा प्रवास करणार असून पस्तीसाव्या दिवशी एकवीस जुलैला देहूत दाखल होणार आहे. श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे प्रस्थान हे बुधवार दिनांक अठरा जून रोजी होणार असून पहिला मुक्काम हा इनामदार वाड्यात होईल. गुरुवार दिनांक एकोणीस जून रोजी पालखी ही इनामदार वाड्यातून बाहेर पडल्यानंतर पहिल्या अभंग आरतीसाठी अनगडशहा बाग दर्गाजवळ थांबेल, तर दुसऱ्या अभंग आरतीसाठी पालखी चिंचोली येथील पादुका मंदिरात थांबेल आणि संध्याकाळी आकुर्डी येथील श्री विठ्ठल मंदिरात दुसऱ्या मुक्कामासाठी थांबेल. शुक्रवारी पालखी पुण्यात नाना पेठेतील श्री निवडुंगा मंदिर मन विठ्ठल मंदिर मुक्कामी असेल. शनिवारी पालखी याच मंदिरात मुक्कामी असेल. रविवारी पालखी पुण्यातून लोणी काळभोर कदमवाक वस्ती पालखी तळाकडे रवाना होईल व येथेच पालखी नव्या पालखी तळावर मुक्कामी राहील. सोमवारी यवत येथील भैरवनाथ मंदिर पालखी तळावर मुक्कामी असेल. मंगळवारी वरवंड येथील विठ्ठल मंदिरात मुक्कामी असेल.
पंचवीस जून पालखी उंडवडी गवळ्याची येथे मुक्कामी असेल. सव्वीस जूनला पालखी बारामती शारदा विद्यालयाच्या प्रांगणात मुक्कामी असेल. सत्तावीस जूनला सणसर येथे मुक्कामी असेल. अठ्ठावीस जूनला पालखी सणसरमधून पहाटे निघेल व वाटेत बेलवडी येथे पहिले गोल रिंगण करेल व पालखी रात्री निमगाव केतकी येथे पालखी तळावर मुक्कामासाठी जाईल. एकोणतीस जूनला पालखीचे इंदापूर येथे दुसरे गोल रिंगण होईल व रात्री पालखी इंदापूर येथे मुक्कामी असेल. तीस जूनला पालखी सराटी येथे मुक्कामी असेल. एक जुलै रोजी सकाळी संत तुकाराम महाराजांच्या पादुकांना सराटी येथे निरास्नान घालून पुढे पालखी अकलूजकडे मार्गस्थ होईल व येथे दुपारी तिसरे गोल रिंगण पूर्ण करेल. त्यानंतर पालखी अकलूजच्या माने विद्यालयाच्या प्रांगणामध्ये मुक्कामासाठी रवाना होईल. दोन जुलैला पालखी अकलूजवरून सकाळी निघेल. दुपारी पालखी मार्गावरील माळीनगर येथे पहिले उभे रिंगण होईल. त्यानंतर पालखी रात्री बोरगाव येथील पालखी तळावर मुक्कामी राहील. तीन जुलैला तोंडले बोंडले येथे धावा करून पालखी पिराची कुरोली येथे मुक्कामासाठी रवाना होईल. चार जुलैला पालखीचे सायंकाळी बाजीराव विहीर येथे दुसरे उभे रिंगण पार पडेल व त्यानंतर पालखी वाखरी येथे पालखी तळावर मुक्कामी राहील. पाच जुलै रोजी पालखी सकाळी वाखरी येथून पंढरपूरकडे रवाना होईल व सायंकाळी पादुका आरती स्थळी पालखी सोहळ्यातील शेवटचे व तिसरे उभे रिंगण पार पडेल. त्यानंतर पालखी सायंकाळी श्री क्षेत्र पंढरपूर शहरात प्रवेश करेल आणि रात्री पालखी येथील श्री संत तुकाराम महाराज मंदिर नवीन इमारतीमध्ये विसावेल. येथे पालखी रविवारी सहा जुलै ते गुरुवार दहा जुलै अखेर मुक्कामी असेल. दहा जुलैला पालखी सोहळा दुपारनंतर देहूकडे परतीच्या प्रवासाला सुरुवात करेल. हा बारा दिवसांचा परतीचा प्रवास संपवून हा सोहळा श्री क्षेत्र देहूगाव येथे एकवीस जुलैला दुपारी पोहोचेल व येथे मंदिरात पालखी सोहळ्याची सांगता होईल. यंदा पालखी सोहळ्यात तिथीचा क्षय झाल्याने आंथुर्णे येथील मुक्काम रद्द करण्यात आहे. जर तिथी वाढली असती तर इंदापूरला दोन मुक्काम झाले असते, अशी माहिती पालखी सोहळा प्रमुख दिलीप महाराज मोरे यांनी दिली. तर मंडळी, असेच नवनवीन आणि वारीविषयीची माहिती असलेले व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. रामकृष्ण हरी.